त्यातला रहमान कोण आहे याचा प्रश्न साताऱ्याच्या ड्रग्ज फॅक्टरीमध्येच त्याचं उत्तर मिळालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या शेताच्या लगत त्यांच्याच भावाच्या शेतात ड्रग्सची फॅक्टरी सापडली. त्रेचाळीस कामगार त्या ठिकाणी पकडले गेले. या त्रेचाळीस कामगारापैकी चाळीस कामगारांना कुठलीही चौकशी न करता, नावं नोंदून न घेता त्यांना तिथून सोडून देण्यात आले. हे चाळीस कामगार बांग बंगाली होते का बांगलादेशी होते हेही माहीत नाही आणि त्यांना सोडून दिलं. आणि सोडून लावून देण्याकरता थेट एकनाथ शिंदे साहेबांचे खासदार पुत्र जे आहे यांचा दबाव होता, हा देखील आमचा आरोप आहे. त्यामुळे ड्रग्सची फॅक्टरी आणि ड्रग्सचा धंदा हा चालवण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे हात सरळ गुंतलेले आहेत, हा आमचा आरोप नव्हे तर हे एकूण सर्व प्रकरण आहे. मात्र पार्थ पवारचं प्रकरण हे ज्या पद्धतीने बिना कारवाईचं बाजूला ठेवलं गेलं, तशाच पद्धतीनं एवढा मोठा ड्रग्सची फॅक्टरी सापडल्यानंतरही आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे क्लीन चिट देऊन एकनाथ शिंदेंना मोकळे झालेले आहेत. तीन माध्यमातून भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन मित्रपक्ष पैसे कमवत आहे. एक म्हणजे शासकीय योजनेतला भ्रष्टाचार, कोणताही निधी देत असताना टक्केवारी. त्यामुळे भारतीय जनता पक्ष देवाभाऊ म्हणते मुख्यमंत्र्यांना, ते देवाभाऊ म्हणणं बंद करावं, टक्काभाऊ म्हणावं, कारण पस्तीस चाळीस टक्क्यापर्यंतची कमिशन दिल्याशिवाय काम होत नाही. मग तो समृद्धीचा मार्ग असेल किंवा आता शक्ती महापीठाचा घातलेला घाट असेल किंवा गडचिरोलीमधून त्या ठिकाणी उत्खननामध्ये थेट स्वतःचे हात गुंतलेले आपले मुख्यमंत्री असतील, या शासकीय योजनेतून पैसा हा पहिलं त्यांच्याजवळ भ्रष्टाचाराचं साधन आहे.